नमस्कार, माझे गाणं आहे दनदन दनदन लाईट जाते दनदन दनदन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया दनदन दनदन लाईट जाते दनदन दनदन, एक जबरदस्त भारी गाणं. दनदन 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 लाईट जाते दनदन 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 वीज जाते दनदन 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 लाईट जाते दनदन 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 वीज जाते दनदन दनदन. काळ नाही वेळ नाही केव्हाही केव्हाही जाते दनदन दनदन. सकाळी दुपारी संध्याकाळी रात्री बेरात्री केव्हाही जाते दनदन दनदन. सकाळी दुपारी संध्याकाळी रात्री बेरात्री केव्हाही जाते दनदन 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 लाईट जाते दनदन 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 वीज जाते दनदन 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 लाईट जाते दनदन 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 वीज जाते दनदन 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 मच्छर चावता दनदन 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 मच्छर चावता दनदन दनदन चिलट चावता दनदन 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 दनदन. नुकसान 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 होत आहे दनदन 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 दनदन. बिघडतात बिघडतात कामे बिघडतात दनदन दनदन विस्कळीत होतात दनदन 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 वीज जाते दनदन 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 वीज जाते दनदन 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 वीज जाते दनदन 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 लाईट जाते दनदन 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 लाईट जाते दनदन दनदन. अचानक जाते पटकन झटकन पटकन झटकन पटकन झटकन अचानक जाते पटकन झटकन पटकन झटकन पटकन झटकन. गोंधळ उडतो बट्ट्याबळ होतो अडथळा येतो लॉस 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 होतोय दन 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 लाईट जाते दन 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 लाईट जाते दन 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 वीज जाते दन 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 वीज जाते दन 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 वीज जाते दन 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 दन. लाईट नाही तर प्रगती नाही, कुठलाही विकास नाही, शान नाही, मान नाही, मौज नाही, मजा नाही. लाईट नाही तर प्रगती नाही, कुठलाही विकास नाही, शान नाही, मान नाही, मौज नाही, मजा नाही. लाईट विना मोबाईल काही कामाचा नाही. पटकन पटकन कोणतीच कामे होत नाहीत. पटकन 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 दन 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 लाईट जाते दन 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 लाईट जाते दन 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 लाईट जाते दन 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 दन. लाईट विना सर्व पडतंय ठप्प, मोबाईल मशीन यंत्र TV संगणक सर्व सर्व पडतंय ठप्प, सर्व सर्व पडतंय बंद ठप्प. व्यक्ती समाज देश जग पडतंय ठप्प. व्यक्ती, समाज, देश, जग पडतंय ठप्प. नसेल लाईट तर नुकसान होतंय दनदन दनदन. नसेल लाईट तर नुकसान होतंय दनदन दनदन. दनदन दनदन लाईट जाते दनदन दनदन. दनदन दनदन लाईट जाते दनदन दनदन. दनदन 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 लाईट जाते दनदन दनदन. दनदन दनदन वीज जाते दनदन दनदन. दनदन दनदन वीज जाते दनदन दनदन. लाईट नाही तर जीवन नाही, धंदा नाही, कोणताच व्यवसाय नाही. लाईट नाही तर जीवन नाही, धंदा नाही, कोणताच व्यवसाय नाही. व्यक्ती, समाज, देश, जगाचा कोणताच विकास नाही, जगाचा कोणताच विकास नाही. नाही, नाही, लाईट विना काहीच नाही. म्हणून, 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 म्हणून जपून जपून वापरा लाईट. जपून, म्हणून, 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 म्हणून जपून जपून वापरा लाईट. जपून, जपून. कारण, कारण, कारण लाईट विना कोणतीच प्रगती नाही. कारण, कारण, कारण लाईट विना कोणतीच प्रगती नाही. नाही, नाही, प्रगती नाही. नाही, नाही, प्रगती नाही. लाईट विना, लाईट विना अडथळा येतो दनदन दनदन. नुकसान होतोय दनदन दनदन. दनदन दनदन नुकसान होतोय दनदन दनदन. दनदन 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 लाईट जाते दनदन दनदन. दनदन दनदन लाईट जाते दनदन दनदन. दनदन दनदन वीज जाते दनदन दनदन. दनदन दनदन वीज जाते दनदन दनदन. दनदन दनदन वीज जाते दनदन दनदन. काळ नाही, वेळ नाही, केव्हाही केव्हाही जाते दनदन दनदन. सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री बेरात्री केव्हाही जाते दनदन दनदन. सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री बेरात्री केव्हाही जाते दनदन दनदन. दनदन दनदन लाईट जाते दनदन दनदन. दनदन दनदन लाईट जाते दनदन दनदन. दनदन दनदन वीज जाते दनदन दनदन. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.